मंडळी नमस्कार, मी नदीम शेख, सरकार एक्सप्रेसमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलो आहे प्रभाग क्रमांक 18मध्ये. इथल्या उमेदवाराशी चर्चा करताना बीड नगर परिषदेची रणधुमाळी सध्या जोरात सुरू आहे आणि या रणधुमाळीमध्ये शरद पवार गटाच्या उमेदवारानेही आपली कंबर कसून यामध्ये प्रयत्न सुरू केलेले आहेत. आपण थेट चर्चेला जाणार आहोत प्रभाग क्रमांक 18मधील उमेदवार मुखीत लाला यांच्याशी. सर, जनतेत उतरतायत, प्रतिसाद मिळतोय, काय वाटतं याचं रूपांतर यशात होईल का?
नाही नाही, मी नवीन नाही उतरतो. मागच्या वेळेस पण मी नगरसेवक आहे आणि विकास काय असतं हे माझे वाड्याचे लोक तुम्हाला सांगणार, मी सांगून उपयोग नाही. आणि रस्ता, रोड, नाली, लाईट हे तर रोजमर्राचं काम आहे, हे तर आम्ही करणारच आणि करत राहणार आहे. आमचं काम तुम्ही येऊन बघा किती रस्ते झाले. आम्ही नुसता कागदावर काम केलेलं नाही, आम्ही रोडवर उतरून ग्राउंडवर काम केलेलं आहे.
शरद पवार गटाच्या सभा या आपल्याला पाहायला मिळत आहे. सभेतून विद्यमान आमदार संदीप क्षीरसागर हे आपल्याला आश्वासनं देत आहेत. येणाऱ्या काळामध्ये तुमच्या पंचवार्षिक जी उमेदवारी तुम्ही लढवताय त्याच्यामध्ये जर विजय मिळाला तर त्या आश्वासनांना पूर्ती करण्यासाठी तुम्ही प्रयत्न करणार आहात का?
हो, नक्कीच करणार. आणि आपण पूर्ण बीड शहराचा बघा, जे कॉर्नर मीटिंग आहे ते सभामध्ये त्याचा <clears throat> म्हणजे सभामध्ये होते ते रूपांतर. आणि दुसरं जे आहे तर आम्ही नुसतं आश्वासन देणार नाही, आम्ही रोडवरचे कार्यकर्ता आहे आणि आम्ही चळवळीचे कार्यकर्ता आहे, आम्ही काम करणारे लोक आहे.
काय वाटतं, जनतेचा प्रतिसाद मिळतोय, मताचं विभाजन होताना बीडच्या या नगर परिषदेच्या रणधुमाळीमध्ये मुस्लिम मत असेल किंवा दुसरे मत असेल, या मताचं जर विभाजन जर झालंच तर तुतारीला यशाचा गुलाल लागेल का?
मला वाटत नाही मताचा विभाजन होणार, का की लोकांनी म्हणजे तुम्हाला एक सांगतो, पब्लिकनी स्वतः हातामध्ये घेतलेला इलेक्शन आहे. आणि तुम्ही बघितलं जसा लोकसभा झाला, विधानसभा झाला, ते एका मनातल्या लोकांमध्ये जे आहे तर सेक्युलर सोच आहे आणि पूर्ण भरभक्कम वन साईड तुतारीचे पाठीशी लोक राहणार.
बरं, येणाऱ्या काळामध्ये कुठल्या मुद्द्यांवर तुम्ही निवडणूक लढवताय आणि कुठल्या मुद्द्यांवर तुम्ही ही निवडणूक जनतेत घेऊन उतरलायत?
हे बघा, आम्ही तर काम करणारे लोक आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं की माझे वार्डमध्ये जसं एक कब्रस्तानला जागा नाही होती, कोरोनामध्ये आम्ही रोडवर होते, काही लोक घरात बसले पण आम्ही रोडवर होते, लोकांची मदत केली आणि एकाही नगरसेवक तुम्हाला ते दिवशी रोडवर दिसणार नाही पूर्ण काळामध्ये. आणि तकिया कब्रस्तानचा जे जुना कब्रस्तान होतो ते पूर्ण पूर्ण फुल झालता. आम्ही त्याची मागणी करून, मागणी धरून बाजूची जे जागत होती ते 2 एकर 8 गुंठे आम्ही तकिया मस्जिदला जागा घेऊन दिली, ते ठराव घेतला आणि तेवढा जागा देऊनच आम्ही थांबलेले नाही. त्याच्यामध्ये तुम्ही बघा, आपण आतमध्ये रस्ते केले आणि जे सोलारचे हायमास्ट आहे, जे 30-40 हायमास्ट आहे ते आम्ही स्वतः लावले आणि त्याचा आम्ही गाजाबाजा नाही केला की ते पुण्याचं काम आहे, त्याचा फक्त जे तो उपरवाला उसकी हमको वो देगा, उसका अजर देगा, इसलिए हमने उसका गाजा बाजा नहीं करे. आणि असे असे काही विकासाचे काम आहे, शमशानभूमीचं असून द्या, खासबाग देवी मंदिरचं सभागृहाचं असून द्या. आणि तुम्ही रोड बघा, अमन लॉन्स जे आहे त्याच्या बाजूने जे पेट्रोल पंप आहे, माने पेट्रोल पंप, तकिया खबरस्तान, आडत मार्केटचे खासबाग देवीपर्यंत ते रस्ते आम्ही केले. इकडं शमशानभूमीपासून गेला. आता काही लोक जे आहेत 2-4 गल्ल्या केल्या आणि त्याचं वाजा गाजा करत आहे. हे जेवढे लोकांनी जे काय सांगतात पेपरमध्ये येतात, ते माझा एक जे रस्ता केलेला आहे मी त्याचा अर्धा रस्त्याचं बी तिने एवढं काम केलं नाही.
विकासाच्या निकषावर यांनी आत्तापर्यंत आपल्याला चर्चा केली आहे. शरद पवार गटाचे तुतारीचे दुसरे उमेदवार शेख रोहिल जे प्रभाग 18मधूनच, काय वाटतं जनतेत उतरला आहेत, प्रतिसाद मिळतो आणि काय वाटतं येणाऱ्या याच्यामध्ये यशाचं गुलाल लागेल?
जनतेचा खूप मोठा प्रतिसाद आहे. आता तुम्ही हे कॉर्नर बैठक बघितली, कॉर्नर बैठक हे सभामध्ये रूपांतर झाली. आत्ता हे तुम्ही 10 मिनटं झाले सभा झाली, तर हे लोकांचं कौल आहे की लोक राष्ट्रवादी शरदचंद्र पवार साहेबचं बरोबर आहे. बीडमध्ये आमदार साहेब हे तुतारीचे आहे, खासदार तुतारीचे आहे. बीडमधली जनता विचारधाराच्या बरोबर चालतात. शरदचंद्र पवार साहेब पूर्ण मराठवाड्यात फक्त एक आमदार निवडून आले तर ते संदीप भैया आहे. बीडची जनता हे विचारधाराच्या बरोबर चालती. तर
तुम्ही विचारधारेचा मुद्दा मांडला, लोकसभा झाली, विधानसभा झाली, यामध्ये मुस्लिम समाज हा पुरोगामी सेक्युलर म्हणून तुमच्या पाठीमागे राहिलेला आहे. यावेळेसचं चित्र तुम्हाला थोडंसं वेगळं वाटत नाही का की सध्या अजित पवार परवा बीडमध्ये आले होते, त्यांनी सेक्युलर सोबतच यशवंतरावांच्या अजित पवारांची जी पार्टी आहे त्याच्यासोबतच त्यांनी विकासाच्या मुद्द्यांवर आपल्याकडून विकासाची पूर्तता होईल का येणाऱ्या काळामध्ये?
का नाही होणार? विकास हे सर्वांचा एजंटच असतो, पण विकाससाठी नगरपालिका आमच्या ताब्यात पाहिजे. संदीप भैया आमदार आहे, हे सेकंड टर्म आहे. नगरपालिकेत सत्ता असली किंवा नसली ह्यामुळे बजेट येत नाही. लोकसंख्येच्या हिशोबाने नगरपालिकेला बजेट भेटतो, हे सर्वांना कळलं पाहिजे. आपले लोकांना माहीत नाही की नगरपालिकेला बजेट सत्ता असल्यावरच भेटतात असं हे लोक सांगतात, पण तुम्हाला माहीत आहे की तसं बजेट भेटत नाही. लोकसंख्येच्या हिशोबाने सर्वांना बजेट भेटतात.
नक्की, धन्यवाद. सरकार एक्सप्रेसवर प्रभाग क्रमांक 18मधील उमेदवार होते, त्यांनी आपल्या विकासाच्या निकषावर त्यांनी चर्चा केली आहे आणि याच निकषावर जात, धर्म, पंथ या कुठल्याही याला बळी न पडता, सत्ता, संपत्ती, पैसा याच्यावर बळी न पडता आपण फक्त विकासाच्या मुद्द्यावर आणि सलोख्याच्या मुद्द्यावर ही निवडणूक लढतोय. धन्यवाद. मी नदीम शेख, सरकार एक्सप्रेस बीड.